Hello, Alka's Kitchen Worldमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात सर्व? आहे चांगलेच असणार आहात. तर आज मी तुम्हाला मेथीचे पुरी कसे बनवायचे ते सांगणार आहे. तर चला तर मग बघू लगेच रेसिपी. तर सर्वात आधी मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अर्धा टोमॅटो घ्यायचा आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. टोमॅटो आणि मेथी हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि नंतर एक वाटी पीठ घ्यायचं आहे गव्हाचं आणि ते बारीक केलेली मेथी आणि टोमॅटो त्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि बारीक कट केलेला कोथिंबीर टाकायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूणचं पेस्ट करून घेतलेलं आहे. तर 1-2 चम्मच टाकायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि 1-2 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि 1 छोटा चमचा हळद पावडर, 1 छोटा चमचा जिरे, थोडीशी तीळ पण टाकून घ्यायचे आहे आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे थोडंसं. हिरवी मिरची टाकलेलीच आहे तर मी लाल तिखट कमी टाकते. तर हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, असा पिठाचा गोळा तयार करून घेतला मी. तर आता मी लगेच पुरी बनवायला घेते. कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं, तर पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये एक एक पुरी अशी मी तळून घेते. छान लागते मेथीची पुरी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशी दोन्ही साईडला ही पुरी तळून घ्यायची आहे. तुम्ही मेथीचे पराठे तर खाल्लेच असतील, तर बनवा मेथीची पुरी एकदा आणि कशी वाटली ते कमेंट करून सांगा. हाय फ्लेमवर तळून घ्यायची आहे. बघा, छान मस्त टम फुगलेली आहे. तर आता मी हे काढून घेते. बाकीच्या पुऱ्या मी अशाच करून घेते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.